आपण पाहताय ChangbhalaNews.
कराड नगरपालिकेच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या शहरानं लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीला स्पष्ट असं बहुमत दिलं आहे. या दोन्ही आघाडीचे उमेदवार RajendrasinhYadav हे नगराध्यक्ष म्हणून प्रचंड मताने विजयी झाले आहेत. एकंदर एकवीस सदस्य निवडून आले, दहा जागा या विरोधी बाजूला गेल्या आहेत. त्याची खंत सुद्धा आमच्या मनामध्ये आहे, कारण अनेक वर्ष आमच्यावर राहिलेले सहकारी यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मी आपणा सर्वांना एक खात्री विश्वास देतो की कैलासवासी चव्हाण साहेबांच्या विचाराचं हे गाव, त्या विचारांना पुढे नेण्याची जबाबदारी आम्ही दोन्ही आघाडीच्या माध्यमातून निश्चित होईल. आदरणीय पी डी पाटील साहेबांनी जी विकासाचा पाया रचला त्याच्या माध्यमातून निश्चित भविष्यामध्ये या गावाचा अधिक विकास केला जाईल. आणि आमचा जो स्लोगन होता शांततामय सहजीवन, हे व्यापारी केंद्र आहे, हे शैक्षणिक केंद्र आहे, इथं शांतता पाहिजे, सुरक्षितता पाहिजे, या दृष्टीने आमच्या दोन्ही आघाड्यांचा प्रयत्न निश्चित राहील.
या ठिकाणी एक विकासाचा विचार आणि आता साहेबांनी सांगितल्याबद्दल एक शांततामय सामूहिक सहजीवन हा विचार घेऊन या शहरातील जनतेसमोर आम्ही गेलो आणि जनतेने तो विचार, त्या विचाराला पसंती दिली आणि मला वाटतं की ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे आणि हा जनतेनं ह्या विचाराला पसंती देऊन ह्या गावाला नेमकं काय अपेक्षित आहे त्या पद्धतीने जनतेनं स्वतः उठाव करून ही निवडणूक घेतलेली आहे. निश्चितपणे या ठिकाणी जी संधी आम्हाला या कराड शहरातील जनतेने दिली त्या संधी आणि तो विश्वासाला पात्र राहून या कराड शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू.